मी आज बनवणार आहे ओल्या नारळाची वडी, तर ह्याला बर्फी सुद्धा म्हणतात. तर इथं मी ओल्या नारळाचा खिस दोन वाट्या खिसून घेतलाय. तर आता दोन वाट्या साखर टाकूया. दोन वाट्या साखर, इथं हे बघा दोन वाट्या साखर टाकली आहे. एक ग्लास पाणी टाकूया आणि याची पाक करून घेऊया, किंवा याला चाचणी सुद्धा म्हणतात. बघा हा आपला पाक तयार आहे. हा पाक कच्चा नाही करायचा, जास्त पक्का करायचा, कारण नारळ ओला असल्यामुळे ह्याला काच ह्याला पाक थोडासा पक्काच लागतो. त्याच्यामुळे आपण बघूया ही पाक झालाय का ते. एका प्लेटमध्ये पाणी घेतलंय मी, त्याच्यामध्ये थोडासा पाक टाकलाय. त्याची अशी गोळी जर बनली अशी तर समजायचा आपला पाक झालाय. बघा काही अशी गोळी हातावर येते बघा. झालाय व थोडासा राहिलाय, तोपर्यंत आपण एका प्लेटाला तूप लावून घेऊ खाली, म्हणजे वडी आपली बर्फी किंवा वडी वडी चिटकत नाही. पाक आता आपण ह्या हे खोबरं खिसलेलं आपण आता पाकामध्ये टाकून घेऊया. थोडंसं हलवून घेऊया. तर बघा हे आता आपलं झालंय. तर आता एका ताटात ओतून घेऊया.
ह्याच्या आता वड्या पाडून घेऊया. थोडं थंड झाल्यानंतर वडी काढून बघूया. बघा ह्याची वडी. आता ही वडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपली तयार आहे ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी.